नमस्कार, Maya miracle kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी लग्नाच्या पंक्तीतला जो मसाले भात असतो तो आता पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा. तर इथं मी कोलम तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ निवडून धुतलेला आहे आणि अर्धा तास भिजवलेला आहे. तर इथं अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी ओले वाटाणे, एक बटाटा, अर्धी वाटी फ्लावर, फरसबी घेतलेला आहे आणि इथं खडा मसाला घेतलेला आहे बघा. चक्री फूल, धनं, लवंग घेतलेले आहेत पाच सात, दालचिनी तुकडा, जिरं घेतलेलं आहे आणि विलायची घेतलेली आहे. आणि ओल्या मसाल्यामध्ये आलं, लसूण, त्याचबरोबर एक दोन चार हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर ह्याचं आपल्याला पेस्ट करायची आहे. तर चला तर मग आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आपले धणे, जिरे, दालचिनी हे सगळं आपल्याला काय करायचं आहे, छान असं परतवून घ्यायचं आहे. मिरी पण घेतलेली आहे, लवंग पण घेतलेली आहे. अगदी जास्त भाजायचं नाही आहे, हलकंसं भाजून आपल्याला त्याची पावडर तयार करायची आहे. आणि चक्री फूल आणि तमालपत्री मी डायरेक्ट फोडणीमध्ये टाकणार आहे. तर भाजून झालेलं आहे. तर आता गॅसवरती परत एकदा तेल घालूया. तर इथं मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. आपला नाश्त्याचा चमचा जो असतो त्या चमच्याने चार चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही इथं तुपाचासुद्धा वापर करू शकताय, पण इथं मी तेलाचा वापर केलेला आहे. तर इथं चक्री फूल घातलेलं आहे आणि तमालपत्री तेलामध्ये घालायचे. जरासं अलगद हलक्या हाताने त्याला जरासं भाजायचं आहे. नंतर कढीपत्ता घालायचा आहे आणि जो कांदा होता आपण सॉरी बटाटा आहे, फ्लावर हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. फरसबी ज्या भाज्या आहेत त्या, मग तुमचे वाटाणे, शेंगदाणे हे सर्व आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्या भाज्यांचा जरा कच्चापणा कमी होण्यासाठी. इथं मी कांद्याचा वापर केलेला नाही आहे. इथं ओला मसाला आपण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, आलं घेतलेलं आहे, मिरची घेतलेली आहे. तर आपल्याला कढईवरती थोडंसं झाकण लावून एक दोन मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत भाज्या आणि नंतर आपल्याला भिजवलेला जो तांदूळ आहे तो घालायचा आहे.
आणि छान असं खालवर पर परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या सगळ्या त्या भातामध्ये मिक्स व्हाव्यात. खूप छान टेस्ट येते बघा ह्या भाताला. आणि जे आपण मगाशी पावडर बनवली धने जिरे मसाल्याची, ती आता त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि परत एकदा सगळं एकजीव हलवून घ्यायचं आहे. सगळा मसाला मिक्स झाला पाहिजे, भाताला लागला, राईसला लागला पाहिजे. अगदी पारंपरिक हा पदार्थ आहे बघा, त्यामुळे मी शेंगदाणे वाटाणे दाखवताना सांगताना सांगितलेलं आहे. हा राईस आपला जसा लग्नाच्या पंक्तीत असतो अगदी तसा आहे. आणि नंतर आपल्याला ओला मसाला घालायचा आहे, जे मी मगाशी सांगितले आहे, मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट घालून परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हळद घालायची आहे. हिंग घाला, जो आपला मसाल्याचा डबा असतो त्यातला त्याच मापाने घाला. आणि लाल तिखट ग तुम्हाला जर आवडत असेल तर लाल तिखट घालू शकता किंवा नुसतं हळद जरी घातली तरी सुद्धा चालेल, पण मी इथं लाल तिखट घातलेलं आहे. म्हणजे माझा भात दिसायलाही खूप छान दिसेल आणि मला जरासा चटपटीतपणा पाहिजे होता म्हणून मी लाल तिखट घातलेला आहे ह्या भातामध्ये. आणि सगळं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आपली हळद, लाल तिखट, मसाला, ओला मसाला आणि छान असं खालवर परतून घ्यायचं आहे. नंतरच ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि हा भात तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकताय, मी तर कढईमध्ये केलेला आहे. आणि अधूनमधून मी चेकही करणार आहे. तर इथं मी भातात पाणी घातलेलं आहे. माझा हा तांदूळ फार जुना आहे, त्यामुळं पा ह्या भाताला पाणी जास्त लागत आहे. तर तुम्ही इथं जर कुकरमध्ये लावणार असेल तर किन एक अर्धी वाटी कमी पाणी ह्या हिशोबाने कुकर लावू शकताय. तर इथं मी अधूनमधून चेक केलेला आहे. तर आता इथं भात माझा पूर्ण छान असा शिजलेला आहे, बघू शकताय तुम्ही, मस्त असा भात तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर ह्याच्यावरती मस्त अशी कोथिंबीर बारीक करून चिरून आपल्याला घालायची आहे वरनं आणि भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.